नमस्कार. आज आपण एका अशा घटनात्मक पैलूवर बोलणार आहोत जिथे भारताच्या सत्तेचं संतुलन पणाला लागलं होतं. तर मग सुरुवात कुठून करायची? आपण एकदम सुरुवातीपासून नाही, तर थेट एका अशा क्षणापासून सुरुवात करूया जिथे केंद्र आणि राज्यांमधल्या अधिकारांची खरी कसोटी लागली.
प्रश्न साधा वाटतो, पण तो खूप खोलवर जातो. खरं तर हा प्रश्न आपल्याला थेट आपल्या संघराज्य प्रणालीच्या गाभ्याकडे घेऊन जातो. म्हणजे केंद्राचं राज्यांवर नियंत्रण नेमकं किती असावं आणि ते कोणत्या परिस्थितीत वापरलं जावं?
आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं 1994च्या एका ऐतिहासिक खटल्यात, SR Bommai विरुद्ध भारत सरकार. हा खटला भारतीय राजकारणातला एक मैलाचा दगड मानला जातो, ज्याने केंद्र आणि राज्यांच्या संबंधांची व्याख्याच बदलून टाकली.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही फक्त काही पुस्तकातली चर्चा नव्हती. निवडून आलेल्या सरकारांवर याचे थेट परिणाम झाले. पण प्रश्न हा आहे की कलम 356 सारखं इतकं शक्तिशाली शस्त्र आपल्या घटनेत का ठेवलं आहे? याचं कारण आहे कलम 256 आणि 257. या कलमांनुसार राज्यांनी केंद्राने बनवलेले कायदे आणि दिलेले निर्देश पाळणं बंधनकारक आहे. जेव्हा हे प्रशासकीय संतुलन बिघडतं, तेव्हाच कलम 356 केंद्राला राज्याचा कारभार हातात घेण्याचा तो असाधारण अधिकार देतं.
पण मग इतक्या टोकाच्या कारवाईला कोर्टाने योग्य कसं ठरवलं? याचा आधार कुठे सापडला? तर त्यासाठी आपल्याला आपल्या घटनेच्या हृदयात, म्हणजेच प्रस्तावनेत डोकावून पाहावं लागेल.
आता बघा, इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. धर्मनिरपेक्ष हा शब्द आपल्या प्रस्तावनेत अधिकृतपणे जोडला गेला 1976मध्ये. पण त्याचा कायदेशीर पाया सर्वोच्च न्यायालयाने 1973मध्येच केशवानंद भारती खटल्यात रचला होता. तेव्हाच स्पष्ट झालं होतं की धर्मनिरपेक्षता हे आपल्या घटनेचे एक मूलभूत वैशिष्ट्य आहे.
आणि हा बदल कधी झाला, तर भारतीय इतिहासातल्या एका अत्यंत वादग्रस्त काळात, आणीबाणीच्या काळात. या बदलामुळे जी मूल्य आधीपासूनच आपल्या घटनेत होती, ती आता अधिकृतपणे आणि स्पष्टपणे समोर आली.
ठीक आहे, मग आता पुढे जाऊया आणि पाहूया की हे तत्व नक्की आहे तरी काय. कारण आपल्याकडच्या धर्मनिरपेक्षतेचा अर्थ पश्चिमेकडच्या धर्मनिरपेक्षतेपेक्षा खूपच वेगळा आहे.
याचा अर्थ काय, तर आपलं राज्य कोणत्याही एका धर्माला आपलं मानत नाही किंवा कोणत्याही धर्माच्या नियंत्रणाखाली चालत नाही. राज्य आणि धर्म यांच्यात एक तत्वनिष्ठ अंतर आहे. पण याचा अर्थ असा नाही की राज्य आणि धर्माचा काही संबंधच नाही. गरज पडल्यास सामाजिक सुधारणेसाठी राज्य धर्माच्या बाबतीत हस्तक्षेप करू शकतं.
हा तक्ता बघा, यातून फरक अगदी स्पष्ट होतो. सर्व धर्म समभाव म्हणजे सर्व धर्मांचा समान आदर ही आपली भारतीय संकल्पना आहे. याउलट पाश्चात्य मॉडेलमध्ये धर्म आणि राज्य यांना पूर्णपणे वेगळं ठेवण्यावर भर दिला जातो.
पण एक मिनिट थांबा. आपल्या देशात धर्मनिरपेक्षतेसमोरील आव्हान फक्त वेगवेगळ्या धर्मांपुरतं मर्यादित नव्हतं. हे आव्हान खूप खोलवर होतं आणि हे आधुनिक भारताच्या शिल्पकारांनी तेव्हाच ओळखलं होतं.
आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार खूप महत्त्वाचा ठरतो. त्यांचं म्हणणं होतं की जोपर्यंत आपण जातीय विषमतेवर मात करत नाही, तोपर्यंत खरी धर्मनिरपेक्षता शक्यच नाही. का? कारण आपल्याकडे जातीय उतरण ही धर्माशी इतकी घट्ट जोडलेली आहे.
धर्मनिरपेक्षतेची ही जी गुंतागुंतीची आणि सखोल समज आहे, तीच आपल्याला पुन्हा SR Bommai खटल्याकडे घेऊन येते आणि त्या खटल्याच्या अत्यंत शक्तिशाली निष्कर्षाकडे. आणि तो निष्कर्ष खरंच क्रांतिकारी होता. कोर्टाने स्पष्ट केलं की धर्मनिरपेक्षता हा फक्त एक आदर्श किंवा कागदावरचा शब्द नाहीये, तर तो आपल्या संविधानाच्या मूलभूत रचनेचा एक असा भाग आहे ज्याची अंमलबजावणी करणं बंधनकारक आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर न्यायालयाने एक लक्ष्मण रेषाच आखून दिली. त्यांनी म्हटलं की धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाच्या विरोधात जाणारं कोणतंही राज्य सरकार घटनाबाह्य कृत्य करत आहे.
तर याचा खरा अर्थ काय? या निकालाने राज्याच्या धोरणांना थेट त्यांच्या शासन करण्याच्या हक्काशी जोडून टाकलं. आता हे कसं काम करतं ते समजून घेऊया. बघा, कलम 355 नुसार प्रत्येक राज्याचा कारभार घटनेनुसार चालला आहे की नाही हे पाहणं केंद्राचं कर्तव्य आहे. आता यात कलम 365ची भूमिका येते. जर एखादं राज्य केंद्राच्या घटनात्मक निर्देशांचं पालन करत नसेल, उदाहरणार्थ धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचं उल्लंघन करत असेल, तर राष्ट्रपतींना असं मानण्याचा अधिकार मिळतो की त्या राज्याची घटनात्मक यंत्रणा पूर्णपणे अयशस्वी झाली आहे. आणि हाच कलम 356 म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी एक भक्कम कायदेशीर आधार बनतो.
पण ही झाली इतिहासातली गोष्ट. हा वाद आजही का सुरू आहे? चला पाहूया की हा ऐतिहासिक निकाल आजच्या राजकीय चर्चांशी कसा जोडला जातो, कारण हा विषय आजही तितकाच जिवंत आहे.
कारण अलीकडच्या काही वर्षात अनेक राजकीय नेते आणि याचिकाकर्ते यांनी 1976मध्ये प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी हे शब्द का टाकले यावरच प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. म्हणजे हा इतिहास फक्त पुस्तकांपुरता राहिलेला नाहीये, तो आजच्या कायदेशीर आणि राजकीय चर्चांच्या अगदी केंद्रस्थानी आहे.
पण न्यायव्यवस्थेनं मात्र आपली भूमिका अगदी ठाम ठेवली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयाने या शब्दांना हटवण्याची मागणी करणाऱ्या सर्व याचिका फेटाळून लावल्या.
आणि या याचिका फेटाळताना कोर्टाने काय म्हटलं? त्यांनी म्हटलं की या शब्दांना आता समाजात व्यापक स्वीकृती मिळाली आहे आणि आम्ही भारताचे लोक यांनी त्यांचा अर्थ कोणत्याही शंकेशिवाय समजून घेतलाय. म्हणजे ही तत्व आता आपल्या घटनात्मक ओळखीचा अविभाज्य भाग बनली आहेत, हे कोर्टाने पुन्हा एकदा स्पष्ट केलं.
आणि हेच आपल्याला एका शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. धर्मनिरपेक्षता हे आता केवळ एक आदर्श नाही, तर एक कायदेशीररित्या अंमलबजावणी करता येणारं मूलभूत वैशिष्ट्य आहे. मग भविष्यात हे तत्व केंद्र आणि राज्यांमधल्या प्रशासकीय सत्तेचं संतुलन कसं ठरवेल? हा फक्त शब्दांचा नाही, तर थेट सत्तेच्या संतुलनाचा प्रश्न आहे, ज्यावर आपल्याला विचार करायला हवा.